नमस्कार मित्रांनो, अनेकदा असं होतं की जे यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करतात पण त्यांना हवं ते यश मिळत नाही. अनेकदा असं होतं की संघर्ष परिश्रम दोन्ही व्यर्थ जातात आणि यश मिळत नाही. यशाचा मार्ग कधीच सोपा नसतो. चाणक्य सांगतात की माणसाला यश मिळवण्यासाठी समर्पणाची भावना हवी. कठीण मार्ग ही समर्पणाने सोपा होतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये चाणक्य नीतीनुसार आयुष्यात यश संपत्ती कशी प्राप्त करायची हेच पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चाणक्य नीती सांगते, यश संपत्ती प्राप्त करण्यासाठी या काही गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, यशाकडे जाण्यासाठी नम्रता हा गुण असणे फार गरजेचे आहे. अनेक वेळा यशस्वी होण्यासाठी माणसाने आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे, कारण तुमचे बोलणे यशाला अपयशात बदलू शकते. नंबर दोन, निष्काळजीपणा माणसाला त्याच्या टार्गेटपासून विचलित करतो. यामुळे संधी हिरावून घेतली जाते. यशस्वी व्हायचे असेल तर डोळे आणि कान उघडे ठेवा. तुमचा निष्काळजीपणा इतरांना जिंकण्याची संधी देऊ शकतो. नंबर तीन, महत्त्वाची कामे त्यांचे निर्णय उशिरा घेणे, उशिरा करणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. नेहमीच शिस्तबद्ध राहा आणि वेळेचे भान ठेवून योग्य वेळी निर्णय घ्या. नंबर चार, तुम्हाला भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी स्वतःला तयार ठेवा. नंबर पाच, असे मानले जाते की जो व्यक्ती रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून देवी देवतांची पूजा करतो त्याच्या घरात समृद्धी येते. पण सूर्योदयानंतरही झोपलेल्या माणसाचे दुर्दैव त्याला सोडत नाही. म्हणून नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठा. नंबर सहा, चाणक्यांच्या मते जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर इतरांच्या चुकांमधूनही शिकले पाहिजे. चाणक्य म्हणतात की जो माणूस इतरांच्या चुकांमधून शिकत नाही आणि स्वतःवर प्रयोग करतो त्याला प्रगतीसाठी खूप संघर्ष करावा लागतो. नंबर सात, नशिबावर अवलंबून राहू नये, त्यापेक्षा आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मेहनत करत राहायला हवी. चाणक्य म्हणतात की जे आपल्या ध्येयावर ठाम असतात आणि कठीण परिस्थितीतही कठोर परिश्रम करतात त्यांना नशीबही साथ देते. नंबर आठ, जीवनात यशस्वी होण्यासाठी निघून गेलेल्या वेळेचा पश्चाताप करण्यापेक्षा पुढील योजना करा. वर्तमान आणि भविष्य लक्षात घेऊन काम करा. जेव्हा एखादी व्यक्ती अपयशी ठरते तेव्हा तो का आणि कसा अयशस्वी झाला याचा विचार करतो. तो पुन्हा नवीन मार्गाने रणनीती बनवतो, त्याला नक्कीच यश मिळते.
नंबर नऊ, चाणक्य म्हणतात की ज्या ठिकाणी तुमचा आदर केला जात नाही त्या ठिकाणी माणसाने क्षणभरही थांबू नये. तुम्ही प्रथम स्वाभिमानी बना तरच तुम्ही यशस्वी बनू शकता. नंबर दहा, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर वेळेची किंमत करा असं आचार्य चाणक्य सांगायचे. जे लोक वेळेचे महत्त्व जाणतात ते वर्तमानात जगतात आणि त्या क्षणाचा सदुपयोग करतात. वेळेचा काही भरोसा नसतो. आजची परिस्थिती चांगली असेल तर उद्याची परिस्थिती वेगळी असू शकते. त्यामुळे आजच्या प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा, नाहीतर भविष्यात संकटाचा सामना करावा लागेल. नंबर अकरा, तुम्हाला यशस्वी तर तुमच्या जिभेवर तुमचा ताबा हवा. तुमची वाणी मधुर हवी. जे लोक घाणेरडे भाषेचा उपयोग करतात ते लवकरच बर्बाद होतात असं चाणक्य सांगतात. नंबर बारा, चुकीच्या सवयी आणि चुकीची संगत नेहमीच आयुष्य बर्बाद करते. त्यामुळे कोणी जर तुमच्याशी मैत्री करत असेल तर त्याचा काही ना काही स्वार्थ जरूर असतो, हे लक्षात ठेवा. या गोष्टीचा विचार करून पुढे जा आणि चुकीची संगत तत्काळ सोडा. नंबर तेरा, मूर्ख व्यक्तीचा उपदेश ऐकावा लागल्याने ज्ञानी व्यक्तीही दुःखी होत असतो. त्यामुळे जे लोक सकारात्मक विचार करतात आणि त्यांचा व्यवहार सकारात्मक आहे अशाच लोकांच्या संपर्कात राहा. नकारात्मक लोक तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर ठेवू शकतात, त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा असं चाणक्य सांगतात. नंबर चौदा, तुमची उद्दिष्टे स्पष्टपणे परिभाषित करा आणि ती साध्य करण्यासाठी योजना तयार करा. हे तुमच्यासाठी फायदेशीर सिद्ध होईल. स्पष्ट दिशा मिळाल्याने तुम्हाला लक्ष केंद्रित करता येईल आणि प्रेरित राखण्यास मदत होते आणि भटकत नाही. त्यामुळे तुमचे विरोधक विचलित होतात. नंबर पंधरा, तुमची कंपनी हुशारीने निवडा. स्वतःला अशा लोकांसह घेरून टाका जे तुम्हाला प्रेरणा देतात आणि उत्तेजित करतात. समान मूल्य आणि ध्येय सामायिक करणाऱ्या व्यक्तीशी संपर्क साधा. तुमच्या प्रगतीला बाधा आणणारे नकारात्मक प्रभाव टाळा. नंबर सोळा, शिस्त आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे यशासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. तात्पुरत्या भावनांनीही किंवा इच्छांनी भारावून जाण्यापेक्षा तर्कशुद्ध निर्णय घेण्यासाठी आत्मनियंत्रण ठेवा. नंबर सतरा, गोपनीयता राखा. गोपनीयतेचे आणि विवेकाचे महत्त्व समजून घ्या. संवेदनशील माहिती अनावश्यकपणे सामायिक करणे टाळा, कारण ती तुमच्या विरोधात वापरली जाऊ शकते किंवा तुमच्या स्वार्थांना हानी पोहोचू शकते. नंबर अठरा, अनेकांना रात्री भांडी तशीच न घासता ठेवण्याची सवय असते. ही सवय धार्मिक दृष्टिकोनातून वाईट आहे. ज्या घरात स्वयंपाकघरात भांडी पडून राहतात त्या घरात गरिबी येते. त्यामुळे किचनमध्ये चुकूनही घाण ठेवू नये.
नंबर एकोणीस. बरेच लोक आपल्या घरात स्वच्छतेची काळजी घेत नाहीत आणि सतत अस्वच्छ राहतात. अशा घरातही देवी लक्ष्मी वास करीत नाही. अशा घरात दरिद्र येते. त्यामुळे घरात स्वच्छतेची काळजी घ्यावी. नंबर वीस. जे लोक इतरांना शिवीगाळ करतात, त्यांचा अपमान करतात, त्यांच्याकडेही पैसा नसतो. हे एक संपत्ती नसण्याचे कारण आहे.